सांगलीचे भाजप उमेदवार संजयकाका पाटील यांच्या उमेदवाराला भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी विरोध दर्शवत संजयकाका पाटील यांच्यावर जहरी टीका देखील केली होती. या टीकेला खासदार संजयकाका पाटील गटाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. संजयकाका पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या विलासराव जगतापांचे वय झाल्याने व काँग्रेस प्रेमापोटी ते सर्व आरोप करत असून पक्षाने जाहीर केलेल्या उमेदवारीला विरोध करणे म्हणजे पक्षाला विरोध करण्याची ही भूमिका आहे. त्यामुळे भाजपामधून विलासराव जगताप यांची हकालपट्टी करण्याची मागणी प्रदेश जिल्हाध्यक्षांकडे करण्यात येणार असल्याचं भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबवेकर आणि प्रमोद शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले.
निवडून येण्यासाठी ते काम करतील. दादाबापूंचा वारसा त्यांना आता का आठवायला लागलाय मला माहित नाही, कारण दादाबापूंचं राजकारण त्यांनी स्वतः जवळनं बघितले, त्या काळात त्यांनी कुणाची तरी तळी उचलायचंच काम केले, पण आता त्यांना वाटायला लागले की बाबा बापू चांगले होते, दादा चांगले होते, का वाटतंय हे माहित नाही. दुसरा विषय त्यांनी एक मांडला की संजय काकांची जयंत पाटील साहेब व विश्वजित कदम साहेब यांच्या बरोबर सेटलमेंट आहे का? आता मी संजय काकांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्याने मी सांगेन की असली कोणतीही गोष्ट नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्यांचे नेते वेगळे आहेत, त्यांचं काम वेगळं आहे. मग असं विलासराव जगतापांना असं का वाटावं? मला वाटतं की त्यांच्याकडे बहुतेक काँग्रेसचं विरोधी आमदार, काँग्रेसचे ते स्वतः विरोधी आमदार आहेत, म्हणजे काँग्रेसचा आमदार हा त्यांच्या विरोधातला आहे, पण ते काँग्रेसचे प्रवक्ते झाल्यासारखं का बोलतायत हे काय कळायला आता सध्या तरी वाव नाही. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला विश्वजित कदम साहेबांच्या, हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, ते उत्तर देतील. पण काकांच्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केला म्हणून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नात्याने आम्ही तुम्हाला उत्तर देतो की असा कोणताही प्रकार या जिल्ह्यामध्ये नाही. हे सगळ्या पक्षाच्या लोकांच्यावर टीका करतात. पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड असतं, आज यांना विश्वजित कदम साहेबांनी जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत हे बोलत असताना पतंगराव कदम साहेब कसे चांगले होते हे सांगतात, पण पतंगराव कदम साहेबांच्यावर ह्यांनी केलेले टीका आपल्याकडे आहेत, आपण सांगावं, दाखवलं जनतेला तर अतिशय बरं होईल. दुसरी महत्वाची बाब, आज हे जसं खासदार संजय काकांचं तिकीट बदला, आम्ही असं करू तसं करू, अशा पद्धतीची भूमिका, यांची भूमिका ही सातत्यानं असते. यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली की हे आताताईपणा करायला चालू करतात. त्या पद्धतीने हा कालचा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे. असाच प्रयत्न त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे जतच्या विधानसभा प्रमुखाचा नेमणूक झाली भारतीय जनता पार्टीकडून रवी तमगोंडा यांची, त्यावेळी त्यांची नेमणूक रद्द करावी असाच त्यांनी थैथयाट केलेला होता. मला वाटतं की त्याला कुठं पक्ष दाद देत नाही.
या सगळ्या ह्याच्यामध्ये असा विचार केला तर आम्हाला असं सर्वांना वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्याने आम्ही दोघंही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार, पक्षामध्ये उमेदवारी मागणं, उमेदवारासाठी प्रयत्न करणं हे कुणाचं गैर नाही, पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत, ही गोष्ट मला वाटतं जगताप साहेबांना शोभनीय नाही. त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी, नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसं उत्तर देऊच. पण आज आम्ही तुमच्या साक्षीने सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटर पॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी, सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं 400 पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो अशा माणसाची हकालपट्टी करावी, अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडे मागणी करणार आहे.